पुन्हा एकदा आपलं स्वागत असेल. निफाड तालुक्याच्या पिंपळगाव बसवंतच्या भूमीत आपण येऊन पोहोचतो आहे. आज मोहम्मद पैगंबर यांची 1500वी जयंती आहे आणि पिंपळगाव बसवंतमधील सर्व मुस्लिम बांधव एकत्र मुसलमान गल्लीमध्ये एकत्र झालेले आहे आणि खऱ्या अर्थानं आज या संपूर्ण जयंतीचा कार्यक्रम कसा आहे तो आपल्याला पिंपळगावचे सन्माननीय PI Deshmukh साहेब आपल्या समोर जोडले. साहेब, आज मोहम्मद पैगंबर जयंती आहे, या अनुषंगाने आपण संपूर्ण हा मार्ग कसा असेल आणि सुरक्षा व्यवस्थेबद्दल आपलं काय मत आहे?
प्रथमतः सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. आज पिंपळगाव बसवंतमध्ये सर्व शहरामध्ये आता मिरवणूक निघालेली आहे ईद ए मिलादची. या मिरवणुकीमध्ये इथून आता मिरवणूक ही नेपाळ फाट्यावर जाईल. नेपाळ फाट्यावरून नगर परिषद मार्गे परत मुस्लिम गल्ली या ठिकाणी समाप्त होणार आहेत. सर्व मुस्लिम बांधव हे तीन उंट यावर त्यांचे सर्व मौलाना, त्याचप्रमाणे ते प्रमुख धर्मगुरू हे समोर बसलेले आहेत आणि सर्व लहान बालक, त्याचप्रमाणे सर्व मुस्लिम बांधव एकत्र आणि त्याचप्रमाणे सर्व हिंदू बांधव यांचं स्वागत करायला इथे या ठिकाणी हजर आहेत आणि मिरवणुकीचा मार्ग हा सुरक्षित केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी हा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. सर्वांना चांगल्या प्रकारे व्यवस्थित हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य केलेलं आहे.
धन्यवाद. मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते गफ्फारभाई आपल्या समोर जोडले. गफ्फारभाई, काय एकंदरीत दिवसभराचा कार्यक्रमाचं काय काय स्वरूप आहे?
सर्वप्रथम आजच्या पैगंबर जयंतीनिमित्त आमच्या या जुलूसला प्रोटेक्शन देणारे आमचे सिनियर PI Deshmukh साहेब, त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी आम्ही या थांबलो आहे या ठिकाणी वरती बघाल तर आदर्श गणेश उत्सव मंडळ, या ठिकाणी त्यांचे अध्यक्ष किरण भाऊ लबडे दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी पण त्यांनी आज आमचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण मोहल्ल्यामधून जो जुलूस निघतोय त्या जुलूसमध्ये सर्व समाजातील सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित असतात. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी सांगावं लागेल, पैगंबर जयंती ही आमची विशेष म्हणजे 1500वी जयंती आहे, म्हणजे 1500 वर्ष या ठिकाणी या जयंतीला होत आलेले आहे. जसजसं दिवस चालले तसं यामध्ये प्रोग्रेस होत चालली आणि सर्व समाज जागृत होऊन सर्व समाजातील एक गठ्ठा लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. ते इस्लामपुरा असेल, वीटभट्टी असेल, बरड असेल, सर्व मुस्लिम जमात अचानक नगर जरी असेल तरी सर्व एक ठिकाणी जमा होतात आणि या ठिकाणी या जुलूसमध्ये सामील होतात. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा हा जुलूस चांगल्या प्रकारे निघालेला आहे, चांगली व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. त्याचप्रमाणे मुस्लिम समाजाचं वैशिष्ट्य असं आहे, आंबेडकर जयंती असो, रामनवमी असो, महावीर जयंती असो, कोणतेही सण असो, गणपती उत्सवामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांच्याबरोबरच असतो. ते लोक पण या ठिकाणी आमच्याबरोबर राहतात, त्यांचे पण आम्ही या ठिकाणी आभार मानतो. या जुलूसला चांगल्या प्रकारे चालना मिळावी याकरता सर्वांनीच केलेल्या सहकार्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढच्या टप्प्यात आपण देखील पिंपळगावच्या या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन देखील या नगर परिषदच्या आवारात झालेलं आहे. मोहम्मद पैगंबर यांची 115 15वी जयंती आहे. आपल्या समेत सर्व मुस्लिम बांधव जोडले गेलेले. आपल्याकडे जे सामाजिक कार्यकर्ते म्हणून दानिश पठाण, काय प्रतिक्रिया आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन केलं याचा मागचा आपला नेमकी काय भूमिका आणि काय उद्देश होता?
आम्ही पहिले लहानपणापासून आम्ही आमची खलीवाल्यांनी पिंपळगाव राहताना आम्ही समाजाने पहिलेपासून आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर सन्मान करायला शिकवलेला आहे. आम्ही लहानपणापासून त्यांची काही जयंती असो किंवा काही सण असो तरी आम्ही प्रत्येकपणे त्यांचा आदर सन्मान करत असतो. आता आम्ही सगळे मुसलमान झाले, हिंदू झाले, पण पिंपळगावात हिंदू असो, मुस्लिम असो, कोणता सण असो, सगळे संघ एक मिळून साजरा करतात. गणपती असो, शिवजयंती असो, कोणती असो, रामनवमी असो, कोणती असो, सगळे मुस्लिम सगळे एकत्र येऊन साजरा करतात.
गफ्फारभाई, आपण छत्रपती महाराजांचं पूजन केलं, काय संदेश संपूर्ण या आपल्या निफाड तालुक्याला द्यायचा असेल आपल्याला?
या ठिकाणी सर्वप्रथम <clears throat> आमचे मुस्लिम बांधव असतील, आमचे समाज बांधव असतील, सर्व मान्यवर उपस्थित लोक असतील, या सर्वांना आम्ही या आजच्या जुलूसच्या निमित्त सर्वांना पहिले शुभेच्छा व्यक्त करतो. आजचा जो कार्यक्रम आहे हा महत्त्वाचा आहे, कारण हुजूर पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा हा जो जन्मदिवस आहे तो 1500वा जन्मदिवस आहे. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये काय, विदेशामध्ये सुद्धा आजचा जो जुलूसचा कार्यक्रम आहे अत्यंत म्हणजे उत्साहात साजरा केला जात आहे. कुठल्याही प्रकारचं गालबोट कुठे या कार्यक्रमात लागत नाही, हे वैशिष्ट्य या जुलूसचं आहे. या ठिकाणी आजच्या या जुलूस निमित्त आम्हाला पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सिनियर PI आदरणीय देशमुख साहेब यांनी <clears throat> जुलूस करता जी परमिशन दिली, सर्वप्रथम त्यांचे मी आभार मानतो. या ठिकाणी एवढा मोठा जुलूस या ठिकाणी निघालेला आहे. या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आज पावसाने पण मेहरबानी केली आणि हा जो सर्व जुलूस साजरे करत असताना बकरी ईद असो, ईद मिलादुल नबी असो आणि रमजान ईद असो, सर्व हिंदू बांधव आम्हाला शुभेच्छा देण्याकरता सर्व नेते मंडळी असतील, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील जे लोक असतील, सर्व शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी येतात. आज पण सर्वांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या, आमच्या गुरु महाराजांचा सत्कार केला. असंच आम्ही पण ज्या ठिकाणी रामनवमी असेल, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, महावीर जयंती असेल, आम्ही सर्वजण एकोप्याने या ठिकाणी सर्वजण साजरे करतो. आज हा इतिहास आहे. देशमुख साहेब जरी या ठिकाणी PI म्हणून आता आले, परंतु त्यांचं सगळं आयुष्य या ठिकाणी गेलेलं आहे. त्यांनी बघितलं नाही का कधी या ठिकाणी कुठं कोणत्याही सणाला, कोणत्याही उत्सवाला गालबोट लागला असं कधी घडलेलं नाहीये. हे महाराष्ट्रातलं पिंपळगाव असं एक गाव आहे, या ठिकाणी सर्व एकोप्याने सर्व कामे केली जातात, सर्व सण उत्सव साजरे केले जातात. आजचा पण सण आम्ही याप्रमाणे साजरा करतोय. आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद, आभारी. प्रेसवाल्यांचा पण आम्ही या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
द्राक्ष पंढरीमध्ये खऱ्या अर्थाने आज हा सण साजरा केला. हिंदू मुस्लिमांचा एक प्रतीक इथं मांडलं गेलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील पूजन झालं आणि एक हिंदू मुस्लिमाचं ऐक्य या पिंपळाच्या भूमीमध्ये दिसून येतं आणि सर्व सण साजरे पुण्या गोविंदाने साजरे केले. आपल्या सर्वांचे Final Point मध्ये जोडले गेलं. धन्यवाद आणि आपल्याला नवमीच्या या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.